Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
श्री जितेश अंतापूरकर, डॉक्टर राहुल पाटील.
सर्व महामानवांच्या स्मृतीस व देगलूर-बिलोलीच्या मातीस वंदन करून मी जितेश शीतल रावसाहेब अंतापूरकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर राहुल पाटील, श्री अनुप भैया अग्रवाल, श्री राहुल आवाडे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.